चांगल्या साहित्यकृती समाजासाठी दिशादर्शक, डॉ. संजय कळमकर यांचं मत. सदगुरू साहेबराव आवारे गुरुजींच्या 75व्या अभिष्टचिंतन सोहळ्यात अक्षर साहित्य प्रतिष्ठानच्या पुरस्कारांचं वितरण. माणूस अगदी छोट्या छोट्या संकटानं हतबल होतो. अशावेळी त्याला योग्य मार्गदर्शन करणं गरजेचं असतं. डोळसपणे सूक्ष्म निरीक्षण आणि चिंतनातून निर्माण होणाऱ्या साहित्यकृती या दिशादर्शन आणि मार्गदर्शन करतात. त्यामुळं अशा साहित्यकृती निर्माण होणं, त्यांचा समाजानं देखील सन्मान केला पाहिजे, असं मत ख्यातनाम साहित्यिक डॉ. संजय कळमकर यांनी व्यक्त केलं. ते सदगुरू साहेबराव आवारे गुरुजींच्या 75व्या अभिष्टचिंतन सोहळ्यात अक्षर साहित्य प्रतिष्ठानच्या पुरस्कारांच्या वितरण प्रसंगी बोलत होते.
75 आज आपण साजरी करतोय, अशा लोकांची करावी. विनाकारण माझ्याकडे पैसे आहेत आणि माझ्या वडिलांची मी करतो असं म्हणण्यात काही अर्थ नाही. वडिलांनी जर काहीच केलं नसेल तर करण्यात काही अर्थ नाही. कारण 75 होणं म्हणजे काय आपलं कर्तृत्व नाही. काळ जातो तसं वय होतच जातं. वाढदिवस साजरा करण्यात काही कर्तृत्व नाही. ज्यांच्याकडं कर्तृत्व आहे त्यांचेच ते करावेत. पण आता फेसबुकवर आदल्या रात्रीच माहीत होतं यांचा वाढदिवस आहे, मग दुसऱ्या दिवशी विनाकारण ते फोटो, आणि ते फोटो आले की आता व्हॉट्सअप आपल्या हातात असतं, ते फुकटचे फुलं आपल्याकडे आहेत, 4-5 फुलं टाकून द्यायची आपण, काय फरक पडत नाही. त्याच्या खाली एखादा अचानक गेला गावातलं तर तेच फुलं त्याला टाकून द्यायची, त्याने काय फरक पडत नाही. म्हणजे वाढदिवसाला आम्ही तेच टाकतो, श्रद्धांजली व्हायला तेच टाकतो, त्यात काय भावना नाही, वेदना नाही, संवेदना नसते. असं थोडंसं यंत्रवत आमचं सुरू असतं. परंतु धर्म आणि विज्ञान याचा जर विचार केला, आवारे गुरुजींसमोर हे बोलणं तसं अवघड आहे, परंतु या निसर्गामध्ये जो धर्म लपलेला आहे, झाडावरचं फळ खाली पडतं, मला वाटतं त्या फळाचा धर्म असावा, पण न्यूटननं त्याचा शोध लागला आणि त्याचं विज्ञान झालं. म्हणजे या ज्या रहस्यमय गोष्टी आहेत त्याचा शोध लागल्यानंतर धर्माचं रूपांतर विज्ञानामध्ये होतं. म्हणजे धर्माविना विज्ञान अपंग आहे आणि विज्ञानाविना धर्म आंधळा आहे, अशी या दोन्हींची सांगड आहे. पण आता विज्ञान इतकं सगळं वेगानं चाललेलं आहे की त्याचे आविष्कार आपण पाहत आहोत. आता मोबाईल नावाचा विषय आला, शास्त्रज्ञांना वाटलं की लोक किती कामात असतात, त्यांचे कामं पटकन व्हावेत म्हणून आपण मोबाईलची निर्मिती करावी. पण गंमत अशी झाली की सगळे कामं सोडूनच माणसं आता ते मोबाईल पाहायला लागले. म्हणजे एखादी नवीन घटना आल्यानंतर आपण त्याचा किती वापर करतो. 140 कोटी लोकांच्या देशामध्ये 100 कोटीच्या वर मोबाईल आहे. तुम्ही असं घर दाखवा जिथं मोबाईलच नाही, पण ग्रंथ असतील याचा भरोसा नाही. ज्ञानेश्वरी आहे का? भरोसा नाही. छत्रपती शिवाजींचं पुस्तक आहे का? भरोसा नाही. पण मोबाईल आहे का? 4 आहे. 4 माणसं असतील तर 8 आहे. कारण आता अन्न वस्त्र निवाऱ्याऐवजी टीव्ही, संगणक आणि मोबाईल हे आमच्या मूलभूत गरजा झालेल्या आहेत. त्याच्याहून आम्ही आता जगूच शकत नाही अशी परिस्थिती आहे. मग हा काळ इतका झपाट्यानं बदलत गेला. आमचे सगळे जुने काही लोक इथं आहेत, त्यांना माहीत आहे, पूर्वीचा काळ त्यांना आठवत असेल. अनेक श्रद्धेय महाराज इथं बसलेले आहेत. मी लहान असताना मला आठवतं, आई मला पहाटेच उठवायची, कारण पूर्वी शाळेची घंटा पहाटे वाजायची. शाळेची घंटा सुद्धा एखाद्या मंदिराची घंटा असायची, छान वाजायची. मग आई पहाटे उठवायची आणि सगळ्या गावात आम्ही पाहायचो धावपळ उडालेली असायची. कशाची? पाणी भरण्यासाठी. कारण पूर्वी कोणाच्याही घरासमोर नळ नव्हते. आमची आई ताई सगळे नदीकडं हंड्यावर हंडे घेऊन पळायचे. एखाद्या तरुण स्त्रीच्या डोक्यावर जर 3 हंडे दिसले तर ओळखून घ्यायचं, ही नवीन आलेली सून आहे.
या प्रसंगी पुरस्कार निवड समितीचे सदस्य ख्यातनाम कवी प्राध्यापक शशिकांत शिंदे, डॉक्टर संजय बोरुडे आदींचा विशेष सन्मान करण्यात आला. डॉक्टर संजय बोरुडे यांनी पुरस्काराचे परीक्षक म्हणून मनोगत व्यक्त करताना हरिभक्तपरायण ज्ञानेश्वर महाराज बंडगर यांच्या होय होय वारकरी या संशोधन ग्रंथाबद्दल गौरवोद्गार काढले. वारकरी साहित्यात गेल्या 150 वर्षात अशा ग्रंथाची निर्मिती झाली नाही असं बोरुडे म्हणाले.
की आपल्याला ज्ञानेश्वर तुकाराम वगैरे माहिती असतात. तुकारामांच्या पुढं भक्तविजयपर्यंत महिपती महाराजांमुळे माहिती असतं आपल्याला. शेख मोहम्मद महाराज वायरेचे जिथं मेटे महाराज त्यांचं गाव आहे, ते इथपर्यंत माहिती असतं. पण मधल्या काळामध्ये की ही कीर्तन परंपरा नेमकी कधी सुरू झाली, फडकरी म्हणजे काय आणि वारकऱ्यांचा मूळ आत्मा शोधणारं पुस्तक या निमित्ताने माझ्यासमोर आलं. आणि महाराजांचा, तुकाराम महाराजांचा जो अभंग आहे, होय होय वारकरी पाहे पाहे पंढरी, आणि हे पुस्तक जेव्हा मी वाचायला घेतलं त्यावेळी एक प्रकरण वाचून पाहू म्हटलं, नंतर परत निवांत सवडीने वाचू असं मला वाटलं. पण जसं मी पहिलं पान वाचलं तेव्हा ते सगळं संपूर्ण प्रकरण वाचल्याशिवाय मला ते खाली ठेवलं नाही. आणि मग पाहता पाहता अख्खं पुस्तक वाचून झालं. आणि ज्ञानेश्वर महाराज बंडगर म्हणजे अगोदरच हबप बंडगर महाराज, तर खरं तर हबपंबद्दल माझं काही फारसं चांगलं मत नव्हतं, कारण त्याचा जे जे काही सामाजिक अनुभव आपल्याला येतात. परंतु या पुस्तकात त्यातही एका तरुण महाराजांनी हे पुस्तक लिहिलेलं आहे आणि त्यातही अशा पद्धतीने की एखादा PhDचा विद्यार्थी असतो, त्यांनी ज्या अकादमिक पद्धतीने संदर्भ साहित्य संदर्भ दिलेले असतात, तळटिपा दिलेल्या असतात, त्याचा पृष्ठ क्रमांक दिलेला असतो, तर अशा पद्धतीचे हे पुस्तक होय होय वारकरी महाराजांनी लिहिलेलं आहे.
या 20 पुस्तकामधून पुन्हा थोडीशी चाळणी करून एक 7 पुस्तकं मी बाजूला काढली. ही 7 पुस्तकांची नावं मला मुद्दाम या ठिकाणी सांगायची आहे यासाठी की महाराष्ट्रातल्या सगळ्या जिल्ह्यातून ही पुस्तकं आपल्याला प्राप्त झाली. अशोकराजेंनी आता त्याचा उल्लेख केला की कुठलीही जाहिरात न करता एक 200 पुस्तकं या संपूर्ण साहित्य पुरस्कारांसाठी प्राप्त झालेली, त्यातली 28 पुस्तकं, त्यातली जी मला जी महत्त्वाची वाटली की ज्यांचा खरं तर साहित्य क्षेत्रामध्ये ज्यांचं नाव आहे असे जे कविता संग्रह आहेत त्यातलं म्हणजे पहिला म्हणजे माती मागते पेन किलर हा सागर जाधव जोपुळकर यांचा संग्रह. त्यानंतर जामिनावर सुटलेला काळा घोडा धनाजी धोंडीराम घोरपडे हे मला वाटतं सोलापूर जिल्ह्यातले आहेत. त्यानंतर उलट्या कडीचं घर सुनील उबाळे हे औरंगाबादचे आहेत.
अव्यक्ताचा चंद्र ह्या शारदा लक्ष्मण घोडके आपल्या श्रीगोंद्याच्या आहेत. ते दिवस आठवून बघ हे डॉक्टर अशोक शिंदेंचा कविता संग्रह की जे नगर जिल्ह्यातीलच आहेत. त्यानंतर मृत्यूच्या अनिश्चित सावटाखाली हबीब भंडारे हे सुद्धा औरंगाबादचे आहेत. आणि सूर्य आहे पेरला दिनेश भोसले, मला वाटतं हे सातारा सांगली या परिसरातले आहेत. हे 7 संग्रह मला महत्वाचे वाटले. ज्या उद्देशाने हा पुरस्कार दिला जातोय त्या उद्देशांची परिपूर्ती करणारे हे संग्रह होते. त्यामुळं आणि मग सरांचं पुन्हा माझ्याशी बोलणं झालं अशोकराजेंचं. त्यांनी सांगितलं तुम्ही एक 3 पुस्तकं यातली निवडून द्या. खरं तर कसोटी होती, त्यामुळं एक 3 पुस्तकं मी शेवटची फायनल केली की जी पुरस्कारासाठी, म्हणजे त्यांना सांगितलं यातल्या कुठल्याही पुरस्कार पुस्तकाला तुम्ही पुरस्कार देऊ शकता. त्यातलं म्हणजे मग अंतिम 3 मध्ये माती मागते पेनकिलर, उलट्या कडीचं घर आणि अव्यक्ताचा चंद्र असे 3 संग्रह. आणि त्या 3 संग्रहातून मग त्यांनी मग ते एक पुस्तक निवडण्याऐवजी मग त्यांनी ती 2 पुस्तकं निवडली आणि तो राज्यस्तरीय पुरस्कार या पुस्तकांना प्राप्त झाला आहे.
यावेळी ज्योतिष अभ्यासक संतोष घोलप, लेखक सचिन चोभे आदी उपस्थित होते. डॉक्टर कळमकर पुढे बोलताना म्हणाले, संतांनी आपल्या ओव्या अभंगांमधून परमेश्वर भक्तीबरोबरच योग्य आचार विचार, सामाजिक बांधिलकी आणि मानवी मूल्यांचं शिक्षण दिलंय. संत साहित्य आणि वारकरी परंपरा हे फक्त धार्मिक व्यवहार नाहीत, तर मानवी जीवनाचा उत्कर्ष घडवणारे तत्त्वज्ञान आहे. कार्यक्रमाचं प्रास्ताविक सचिव अशोक निंबाळकर यांनी केलं. यावेळी त्यांनी पुरस्कार देण्यामागची भूमिका विशद केली. हल्ली पुरस्कारांचं मोठ्या प्रमाणावर बाजारीकरण झाल्याच्या कालखंडात उत्कृष्ट साहित्य मात्र दुर्लक्षित राहतं. त्यांचा यथोचित सन्मान करणं आणि त्यांना बळ देण्याच्या उद्देशानं हा उपक्रम राबविण्यात आला असल्याची माहिती निंबाळकर यांनी दिली.
परंतु परिचयात्मक ज्यांचा परिचय करून दिला आमच्या कार्याध्यक्ष हेमलता पाटील मॅडम यांनी, त्यावेळेस लक्षात आलं असेल की साहित्य संस्कृती मंडळाने 1983 80 सालामध्ये त्यांच्या बहुत काय लिहिणे आणि खेळ मांडियाला या पुस्तकांना अनुदान दिलं आणि ती पुस्तकं प्रकाशित झाली. आमचे मित्र महादेव गवळे असतील, सचिन चोबे असतील, त्यांनी आता साहित्य संस्कृती मंडळाच्या मार्फत एक संमेलन घेतलं सेनापती बापट यांच्या नावे. तर खूप मोठी गोष्ट आहे. त्या महामंडळाने 1983 साली सरांच्या नावे अनुदान दिलं आणि ती पुस्तकं प्रकाशित झाली. त्यावेळेसचा राज्यस्तरीय पुरस्कारही होता. ललित लेखनामध्ये सरांचा फार हातखंडा होता. रांची ढेरे नावाचे आपण सगळे लेखक ओळखत आहोत किंवा त्यांचं साहित्यातलं लोकसाहित्यातलं काम आपल्याला माहिती आहे. तर त्या रांची ढेरेंनी स्वतः उठून येऊन सरांसोबत परिचय करून घेतला की साहेबराव आवारे नेमके कोण आहेत. तिथं साब आवारे या नावाने सर लिहायचे, म्हणून साहित्याचा आणि सरांचा खूप घनिष्ठ संबंध आहे. नाही ते साहित्यिकच आहेत. नंतर ते धार्मिक पुस्तकांकडे किंवा धार्मिक कार्याकडे वळाले आणि तोच धागा होता. नितेश बनसोडे इथं आहेत आता, कुठं बसलेले असतील तर त्यांचा आणि माझा संपर्क 2022 मध्ये आला. 22/2/22 ही तारीखही फार गमतीची होती. अगदी त्याच काळात सरांनी सांगितलं तुमच्या हातून किंवा काही मोठं काम होणार असेल. सरांचा बाकी परिचय आपल्याला माहिती आहे, म्हणजे ज्योतिषशास्त्रात त्यांचं काम आहे, योगशास्त्रात काम आहे, म्हणजे मेडिटेशनमध्ये काम आहे. परंतु आमचा आणि सरांचा संपर्क आला, मीही काही लिहितो आहे असं कळाल्यानंतर सरांनी खूप आस्तेवाईक चौकशी केली आणि मलाही असं लक्षात आलं की कोणीतरी एक निस्पृह व्यक्तिमत्व आहे की जे आपल्याला सापडले आणि त्या म्हणजे आपण त्यांच्या संपर्कात आलेलो आहोत. आता हल्ली काय झालंय, गुरु बाबा बुवा असं म्हणलं ना लोकांच्या भुवया उंचावतात. आमच्यासारख्या म्हणजे मी पत्रकार आहे त्याच्यामुळे आमच्यासारख्या लोकांना ते फार हे होतं. आणि अरे तू कुठं ह्या बाबांच्या आणि बुवाच्या नादी लागला, ही कारण परिस्थिती आहे देशातली. परंतु हे व्यक्तिमत्व आदरणीय आहे, पूजनीय आहे, हे सर्वांना परिसरात माहिती आहे. परंतु त्यांच्या कार्याचा जो परिचय ज्यांना आहे त्यांना जास्त लक्षात येईल की नेमकं सरांचं काम कशात आहे.
साहित्य निर्मितीमधून समाज घडतो, त्यामुळं दर्जेदार साहित्य निर्माण करणाऱ्या साहित्यिकांचा गौरव अक्षर साहित्य प्रतिष्ठाननं केला आहे. पुरस्कारार्थींनी यापुढं आणखी जबाबदारीनं लेखन करावं असं सद्गुरू साहेबराव आवारे गुरुजी यांनी आपल्या अध्यक्षीय मनोगतात म्हटलंय.
रानामाळावर झालेलं होतं. आणि कारण महाराष्ट्राची जी वारकरी परंपरा आहे ती अशीच गावातल्या खेड्यापाड्यातल्या शेतकरी कष्टकऱ्यांनी जपलेली परंपरा आहे. ते शहाणपण त्यांनीच जपलेलं आहे. आणि आमचे सावतामाळी अभंग कुठे रचत होते? शेतामळ्यातच रचत होते. आणि कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी असं ते रानामळ्यातच म्हणत होते. त्यामुळं खरी जी साहित्याची परंपरा आहे ती अशी रानातलीच परंपरा आहे, मातीतलीच परंपरा आहे. आणि म्हणून या पुरस्काराचं वितरण इतक्या देखण्या उत्सवामध्ये आपण या ठिकाणी साजरं करतोय. खरं म्हणजे आदरणीय साहेबराव आवारे गुरुजी यांची काही पुस्तकं काल मी मेटे महाराजांच्या घरी मुक्कामाला राहिलो तर त्यांनी काही पुस्तकं मला दिलेली होती आणि ती वाचल्यानंतर त्यांचं वाचल्यानंतर म्हणण्यापेक्षा चाळल्यानंतर त्यांचं जे काही चिंतन आहे, त्याची खोली आहे, या सगळ्याच्या बद्दलची गोष्ट मला जाणवली. वारकरी संत साहित्याचाही त्यांचा चांगला अभ्यास आहे हे त्याच्यातनं दिसतं. तर अशा थोर व्यक्तीच्या नावाने हा साहित्य पुरस्कार मिळणं ही आनंदाची गोष्ट आहे. त्याचबरोबर ज्या अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये हा पुरस्कार मिळतोय त्या अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये वारकरी संप्रदायातले दोन महत्त्वाचे संत होऊन गेले होते. एक शेख मोहम्मद बाबा आणि दुसरे निळोबाराय. तर निळोबाराय आणि शेख मोहम्मद बाबांच्या वास्तव्यानं पावन झालेली ही भूमी आहे. नगर जिल्ह्याला त्या अर्थाने संतांचाही वारसा आहे. असा संतांचा वारसा असलेल्या भूमीमध्ये हा पुरस्कार मिळतोय, त्याचा एक वेगळा आनंद आहे.
पुरस्काराला उत्तर देताना हरिभक्तपरायण ज्ञानेश्वर महाराज बंडगर म्हणाले, वारकरी धर्म हा माणसांना जोडणारा धागा आहे. महाराष्ट्रातील गावखेड्यांनी ही परंपरा जोपासली आहे.
पुरस्काराबद्दल त्यांनी कृतज्ञता व्यक्त केली.
फारच वेगळ्या. त्यांचं पुस्तक वाचण्याआधी चंद्रकांत पालवे यांनी त्या पुस्तकाचं फार कौतुक केलेलं होतं आणि माननीय बाळासाहेब लबडे यांनी आपल्या प्रस्तावनेमध्ये त्या पुस्तकाचे पहिले वाचक म्हणून पालवे सरांचा उल्लेख केलेला आहे. तो ज्यावेळेस मी चंद्रकांत पालवेंना दाखवला त्यावेळेस त्यांच्या डोळ्यामध्ये अश्रू आले. कृतज्ञता आहे, मोठ्या माणसाचे लक्षण आहेत आणि अप्रतिम कादंबरी आहे. भालचंद्र नेमाडे, इंग्रजीमध्ये जॉर्ज ऑरवेल यांनी जे वेगवेगळे प्रयोग केले, संपूर्ण कादंबरीची मांडणी वेगळ्या पद्धतीने, भाषेची मांडणी वेगळ्या पद्धतीने, जितका आशय त्याच्यामध्ये कमी शब्दामध्ये, म्हणजे त्यांच्या काही निवेदनामध्ये इतका स्पीड आहे मोठा. हेमिंगवे त्याचं जसं लिखाण असतं, अर्नेस्ट हेमिंगवेचं नोबेल प्राईज विजेता अमेरिकन लेखक, तशा पद्धतीची भाषाशैली, अप्रतिम भाषावैभव, भाषेवर प्रचंड प्रभुत्व आणि विषयवस्तूचं अपरंपार असं सखोल ज्ञान त्यांनी आपल्या कादंबरीमधून मांडलेलं आहे. एक वेगळ्या प्रकारची कादंबरी मराठी भाषेला या निमित्त त्यांच्या पहिल्या तीन कादंबऱ्यासुद्धा अशाच प्रकारच्या आहेत. इथून पुढं त्यांच्या हातून अशा प्रकारे उत्तम उत्तम साहित्यकृती निर्माण व्हावो अशी त्यांना शुभेच्छा.
कार्यक्रमाचं निवेदन डॉक्टर सूर्यकांत वरकड, कवयित्री स्वाती पाटील यांनी केलं. आभार अध्यक्ष हरिभक्तपरायण सिद्धनाथ मेटे यांनी मानले. यावेळी सद्गुरू साहेबराव आवारे गुरुजी पुरस्कारानं हरिभक्तपरायण ज्ञानेश्वर महाराज बंडगर, इतर साहित्य होय होय वारकरी, प्राध्यापक बाळासाहेब लबडे, चिंबोरी युद्ध कादंबरी, नाशिक येथील सागर जाधव जोपुळकर, काव्य माती मागते पेनकिलर, कवयित्री शारदा घोडके, विशेष साहित्य गौरव अव्यक्ताचा चंद्र आदींचा सन्मान करण्यात आला. सन्मानचिन्ह, ग्रंथभेट आणि रोख 5000 रुपये असं पुरस्काराचं स्वरूप होतं. यावेळी साहित्यसेवक, साहित्यिक सूची संग्राहक शब्बीर शेख यांचा विशेष सन्मान करण्यात आला. ब्युरो रिपोर्ट, न्यूज डेस्क, महानगराची लाईफलाईन, metronews, Jeur, Ahilyanagar.